ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवनाकवाडी या ठिकाणी अन्न विषबाधासारखी सदृश्य परिस्थिती जी निर्माण झाली होती पाच तारखेला, तेव्हापासून आपलं आरोग्य पथक या ठिकाणी कार्यरत आहे. सर्वांच्या सहकार्यामुळं महसूल प्रशासन असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल, आरोग्य प्रशासन असेल, आमचे सर्व आमचे खाते प्रमुख आहेत, आमदार महोदय आहेत, मंत्री महोदय आहेत, या परिसरातले सर्वच पदाधिकारी आहेत. या सर्वांच्या सहकार्यामुळं आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं या परिस्थितीवरती मात करू शकलो, कंट्रोल ठेवू शकलो. आज रोजी परिस्थिती अत्यंत नॉर्मल आहे, नियंत्रणामध्ये आहे. एकूण जे पेशंट झाले त्यापैकी काही patient I G M hospital या ठिकाणी ॲडमिट आहेत, काही दत्तवाड या ठिकाणी ॲडमिट आहेत, ग्रामीण रुग्णालय दत्तवाड या ठिकाणी ॲडमिट आहेत. हे सर्व पेशंट सुस्थितीत असून त्यांना कुठल्याही पद्धतीचा धोका सद्यस्थितीला नाही आहे आणि हे सुद्धा पेशंट लवकरात लवकर बरे होऊन डिस्चार्ज घरी येतील. सर्व नागरिकांना माझं एक नम्रपणे विनंती आहे, नम्रपणे आवाहन आहे की इथून पुढं आणि आत्ता सुद्धा या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी घरात उकळून पाणी, उकळून थंड करून पाणी प्यावं. अशक्तपणा येऊ नये यासाठी लिंबू सरबत घ्यावा, हलका आहार घ्यावा, बाहेरचे खाद्यपदार्थ कुठल्याही पद्धतीचे खाऊ नयेत, उघड्यावरचे खाद्यपदार्थ खाऊ नयेत, त्याचबरोबरीला शिळं अन्न कुठलंही खाऊ नये आणि सर्वांनी काळजी घ्यावी. जर का आपल्याला कुठल्याही पद्धतीचा त्रास वाटला तर आमचं आरोग्य पथक या ठिकाणी शिवनाकवाडीमध्ये कार्यरत आहे. या ठिकाणी आपण औषधोपचार घ्यावा. कुठल्याही पद्धतीने घाबरून जाण्याची काही गरज नाही आणि घाबरून जाऊ नये, हेच एक सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे.
सर, आता ह्या झालेल्या घटनेचा फॉरेन्सिक रिपोर्ट आलेला आहे.
नाही, तो अद्याप अप्राप्त आहे. रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल.